धाडसी कारवाई, किरणकुमार कबाडी यांच्या पथकाने उघड केलं रहस्य. शहरात खळबळ, तरुणाला गुप्ती दाखवून लूट, CCTVमधून उघड झालं सर्व. वडाळी रोडवर रात्री गाडी आडवी लावून तरुणाला गुप्तीचा धाक दाखवत सोनं आणि मोबाईल हिसकावणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला आहे. 2,80,000चे दागिने आणि 2 मोबाईल लुटून फरार झालेल्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या काही दिवसात जेरबंद केलं आणि धक्कादायक म्हणजे या टोळीत एका मुलीचाही समावेश आहे. मयुरी आनंदा पाटील नावाच्या युवतीसह अनिकेत उकांडे, प्रथमेश शिंदे, विजय देशमुख, सागर साळवे आणि प्रतीक धावडे या टोळीला पोलिसांनी पारगाव फाट्यावर सापळा रचून पकडलं. पोलिसांनी कारवाई दरम्यान 2 गाड्या, मोबाईल आणि दागिने असा तब्बल 11,10,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. आरोपी हे यापूर्वीचे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून पुणे आणि अहिल्यानगरात गंभीर गुन्ह्यांमध्ये अडकलेले असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या पथकाने ही कारवाई अतिशय गुप्तपणे केली. या थरारक कारवाईनंतर श्रीगोंद्यात सुटकेचा निश्वास, पण एकच प्रश्न, प्रेमातून जन्मलेली ही लुटीची टोळी आणखी किती गुन्ह्यांमध्ये सामील आहे? पुढील अपडेटमध्ये त्याचं मोठं रहस्य उघड होणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.